चला तर आज आपण बनवणार आहोत methichi patal bhaji. methichi patal bhaji बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथी, हिरव्या मिरच्या, लसूण आणि हे शेंगदाणे. आता ही मेथी आहे मी स्वच्छ धुवून नंतर ती बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा शेंगदाणे जे घेतलेले आहेत कच्चे ते भाजून घेऊया. शेंगदाणे आपले छानपैकी भाजून झालेले आहेत. आता ह्या हिरव्या मिरच्या आणि ही लसूण ती पण थोडंसं असं तेल टाकून भाजून घेऊया. मिरची आणि लसूण छानपैकी अशी तेलामध्ये भाजून घ्यायची. मिरची आणि लसूण छानपैकी भाजलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, ते पण थोडंसं असं परतून घ्यायचं, जास्त काळं वगैरे करायचं नाही. आता आपली मिरची आणि लसूण छानपैकी तेलामध्ये भाजली गेलेली आहे. आता ते आपण काढून घ्यायचं. आता हे भाजलेले शेंगदाणे आणि तेलामध्ये भाजलेली मिरची आणि ही लसूण आणि हे जिरं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानपैकी असं वाटून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत एकदा असं पातळसर वाटून घ्यायचं. जास्त बारीक पण नाही वाटायचं, असं मध्यम असं वाटायचं. हे बघा या प्रकारे वाटायचं, जास्त पातळ पण नाही, असं जाडसर असं मध्ये मध्ये जाड राहिलं पाहिजे असं वाटायचं या पद्धतीने. कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया. हे बघा तेल छानपैकी आता गरम झालेलं आहे. परत एकदा जिरं, मोहरी, हिंग आणि ही 2-3 अशी कढीपत्त्याची पानं. आता मोहरी आणि जिरं छानपैकी आपलं तडतडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे आपण वाटण बारीक केलेलं आहे ते टाकूया.
हे बघा, हे वाटण असं या तेलामध्ये छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं. सुगंध किती छान सुटलाय. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण ही बारीक चिरून घेतलेली मेथी टाकायची. ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला पण एकदम भन्नाट अशी लागते पातळ मेथीची भाजी. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आणि नेहमी आपण मेथीची भाजी बटाटा टाकून किंवा मुगाची डाळ टाकून किंवा शेंगदाण्याचं नुसतं कूट टाकून करतो किंवा नुसती अशी कांदा आणि हिरवी मिरची मध्ये करतो. तर तुम्ही ही मेथीची भाजी एकदा हिरवी मिरची भाजून आणि लसूण आणि शेंगदाणे भाजून करून बघा वाटून, सुरेख अशी होते. बघा कलर किती छान आलेला आहे, मस्त असा ग्रीन मेथीचा, येल्लो असा वाटणाचा. बघा एवढी ती सुंदर दिसते तेवढी खायला पण तेवढी छान लागते ती. आता ही मेथीची भाजी आता थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे ही मेथीची भाजी तुम्ही बाजरीची भाकरी बरोबर खूपच छान लागते. आहा हा, कलर किती छान आलेला आहे. दरवेळेस आपण सुकी मेथीची भाजी करतो, तर तुम्ही एकदा ही पातळ मेथीची भाजी नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली आहे ती. खूपच छान होते. आता ही मेथीची भाजी 5-10 मिनिटं आपण उकळत ठेवूया, त्याच्यानंतर मेथीची भाजी आपली रेडी होणार. हे बघा, मेथीच्या भाजीला छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आता आपण तिच्यात मस्तपैकी असं मीठ टाकून घेऊया. चला, आपली झाली आहे मेथीची भाजी रेडी. नक्की करा, करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघा किती कलर पण छान दिसते, पण तेवढी ती लागते पण तेवढी सुंदर. हा, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, काहीतरी वेगळं. ही मेथीची भाजी तुम्ही बाजरीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच सुंदर बेत असा होतो, पण मी आता तांदळाची भाकरी केलेली आहे. हे बघा किती अशी सुंदर अशी मेथीची भाजी तयार झालेली आहे आणि ती लागते पण तेवढी सुंदर आणि गरम गरम खा, तर तुम्हाला नक्की आवडेल.